दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत विविध नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने एकशे बारा कोटी एकेचाळीस लाख एकवीस हजार रुपये इतके नुकसान भरपाई वितरित करण्याची मंजुरी दिली आहे. वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मंजूर करण्यात आलेल्या या निधीमध्ये आता वाढ करण्यात आली आहे. दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये राज्य सरकारने मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई वितरित केली होती, परंतु निधीची उपलब्धता नसणे, कोरोना काळासारख्या विविध कारणांमुळे अनेक लाभार्थ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही. या पार्श्वभूमीवर एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारने दोन हजार वीस ते बावीस मधील नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यास मंजुरी दिली आहे. आता या निधीमध्ये एकशे बारा कोटी रुपयांच्या निधींची वाढ करण्यात आली आहे. सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सुधारित जी आर जारी करण्यात आलाय. राज्यातील कोकण, नागपूर, मराठवाडा, अमरावती आणि नाशिक विभागातील नैसर्गिक आपत्तींमुळे बाधित नागरिकांना मदत करण्यासाठी राज्य सरकारने एकशे बारा कोटी अठ्ठेचाळीस लाख सत्तावन्न हजार रुपयांचा निधी मंजूर केलाय. या दुकानदार, मत्स्य व्यावसायिक, बारा बलुतेदार, जनावरे आणि शेती पिकांना नुकसान झालेल्यांना मदत दिली जाणार आहे. कोणत्या विभागातून किती मदत दिली जाणार हे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कोकण विभाग, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी आणि पालघर जिल्ह्यासाठी अकरा कोटी अठ्ठ्याऐंशी लाख साठ हजार रुपयांची मंजुरी मिळाली आहे. जानेवारी दोन हजार एकवीस ते मे दोन हजार एकवीस, जून ते ऑक्टोबर दोन हजार वीस, जानेवारी दोन हजार बावीस, ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार एकवीस, ऑक्टोबर दोन हजार बावीस आणि जुलै दोन हजार एकवीस ते जून दोन हजार बावीस या कालावधींचा समावेश आहे. नागपूर विभाग, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा जिल्ह्यांसाठी सदतीस कोटी तेवीस लाख नव्वद हजार रुपये करण्यात आले आहेत. मदत कालावधी जून ते ऑगस्ट दोन हजार बावीस, सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार बावीस ते जून ते ऑक्टोबर दोन हजार बावीस आणि जुलै ते ऑक्टोबर दोन हजार बावीस या कालावधीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना ही मदत दिली जाईल. नाशिक विभाग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर जिल्ह्यांसाठी बावन्न कोटी छत्तीस लाख सात हजार रुपये मंजूर करण्यात आले आहेत. जानेवारी ते ऑक्टोबर दोन हजार एकवीस, जून दोन हजार एकवीस, ऑक्टोबर दोन हजार एकवीस, ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार एकवीस आणि जून ते सप्टेंबर दोन हजार बावीस या कालावधीत झालेल्या नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मदत पुरवली जाईल. मराठवाडा विभाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी दहा कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. नुकसान भरपाईसाठी जून ते ऑक्टोबर दोन हजार बावीस, एप्रिल ते जानेवारी दोन हजार बावीस आणि ऑक्टोबर दोन हजार एकवीस ते जानेवारी दोन हजार बावीस या कालावधीतील प्रस्ताव मंजूर करणार आहोत. अमरावती आणि पुणे विभाग, अमरावती विभागातील अमरावतीसाठी ऑगस्ट दोन हजार बावीसच्या प्रस्तावानुसार दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये मंजूर केले. कोल्हापूर जिल्ह्यातील ऑक्टोबर दोन हजार बावीस मधील नुकसानीसाठी अठरा लाख नव्वद हजार रुपये इतका निधी मंजूर केलाय. ज्या शेतकऱ्यांची केवायसी पूर्ण आहे आणि ते या पात्र लाभासाठी पात्र आहेत त्यांच्या खात्यात ही रक्कम जमा केली जात आहे. शेतकऱ्यांनी तातडीने केवायसी पूर्ण करून या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलं आहे. नुकसान भरपाई संदर्भात महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा सविस्तर पाहूयात. सत्ता सव्वीस जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एकशे बारा कोटी रुपयांची मदत केली जाईल. दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस या काळातील नुकसानीसाठी ही मदत दिली जाईल. केवायसी पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा करण्यात येईल. केवायसी पूर्ण असलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घ्यावा. तसेच तुमच्या काही समस्या असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.